अहमदनगर जिल्ह्यातील rahuri येथील वकिली व्यवसाय करणारे ॲडव्होकेट राजाराम आढाव तसेच ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी अपहरण करून निर्घृणपणे हत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ नाशिक बार असोसिएशनच्या वतीनं नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलंय. यामध्ये rahuri येथील आढाव दाम्पत्याच्या हत्येचा निष्पक्षपातीपणे तपासून प्रकरण जलदगती न्यायालयात चालविण्यात यावं, आरोपींना कठोर शासन व्हावं, तसेच प्रलंबित ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्याची मागणी या धरणे आंदोलनातून करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या विधी तज्ज्ञांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
पक्षकाराने जो काही भ्याड हल्ला केला आणि त्यांचा मर्डर करण्यात आला, या घटनेचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व वकील संघटनांनी आज धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या प्रत्येक तालुक्यामधल्या कोर्टामध्ये आपले सर्व वकील बंधू भगिनी हे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे आणि अकरा ते दोन या वेळेमध्ये आपण हे धरणे आंदोलन करणार आहोत आणि या घटनेचा निषेध करणार आहोत. त्यानंतर दोन वाजता माननीय कलेक्टर साहेबांना आपण निवेदन देणार आहोत आणि त्या निवेदनामध्ये आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या कलेक्टरांच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अलीकडच्या काळामध्ये वकिलांवरती जे काही हल्ले होत आहेत ते अतिशय निंद्य असे हल्ले आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा कोर्टाच्या आवारामध्ये सुद्धा वकिलांवरती अशा प्रकारचे हल्ले होतात. खरं म्हणजे वकील हा फक्त त्या पक्षकाराची बाजू कोर्टामध्ये मांडत असतो. त्याच्यामध्ये योग्य काय अयोग्य काय हे ते न्यायाधीशांनी ठरवायचं असतं, कायद्याच्या कसोटीवरती न्याय देऊन. आणि म्हणून जर अशा प्रकारच्या हल्ल्यां हल्ल्यांना जर वकील मंडळी जर बळी पडत असतील तर ही अतिशय निंद्य अशी बाब आहे. आणि म्हणून अशा घटना यापुढच्या काळामध्ये घडू नये. आतापर्यंत बऱ्याच वेळा या गोष्टी घडलेल्या आहेत, अनेक वेळा आपण निषेधही केलेला आहे, परंतु भविष्यामध्ये अशा प्रकारे वकिलांवरती हल्ले होऊ नये, म्हणजे कोर्टाच्या आवारात होऊ नये, बाहेर होऊ नये, त्यांच्या ऑफिसमध्ये होऊ नये किंवा समाजामध्ये कुठे ते वावरत असताना त्यांना अशा प्रकारच्या हल्ल्यांना सामोरं जात जाऊ नये या दृष्टीने सरकारने वकिलांना जे काही संरक्षण द्यायला पाहिजे ते संरक्षण देणं आवश्यक आहे. आजही आपण नाशिक जिल्हा कोर्टाच्या आवारामध्ये जर बघितलं तर जे काही सुरक्षा ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचं काही सुविधा उपलब्ध नाहीत, त्यामुळे इथं सुद्धा अशा अप्रिय घटना यापूर्वी सुद्धा घडलेल्या आहेत. तर माझी या निमित्तानं सरकारला विनंती आहे की कोर्टाच्या आवारामध्ये सुद्धा जास्तीत जास्त पोलिसांची उपस्थिती ही असली पाहिजे आणि त्याद्वारे एक सगळ्या पक्षकारांना असेल, सगळ्या नागरिकांना असेल, एक धाक निर्माण झाला पाहिजे की कुठलाही अनुचित प्रकार करताना त्यांना भीती वाटली पाहिजे. अशा प्रकारचं वातावरण इथं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि खूप जुनी मागणी आपली जी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, ज्या पद्धतीने अलीकडे डॉक्टर लोकांना संरक्षण दिलेलं आहे, तशाच पद्धतीने वकिलांवरती सुद्धा जे हल्ले होतात त्याच्याकरता कायद्यामध्ये काही दुरुस्ती करून आपल्याला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जर आणला आणि त्या माध्यमातून काही चांगल्या सुधारणा जर झाल्या तर या अशा प्रकारच्या घटना या भविष्यामध्ये कमी होतील आणि समजा झाल्या तरी सुद्धा गुन्हेगाराला जर जरब बसेल अशा प्रकारची शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यामध्ये या हल्ल्यांमध्ये जे आरोपी अडकले असतील त्यांना त्या ठिकाणी तो नॉन बेलेबल सेक्शन करण्यात यावा. या या माध्यमातून त्याला निदान काहीतरी थोड्या प्रमाणामध्ये सुद्धा काहीतरी जरब बसेल अशा प्रकारच्या आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आपल्याला पुढे पुढे न्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ते कलेक्टरच्या माध्यमातून सरकारपर्यंत न्यायचे आहेत. आपण हायकोर्टाला सुद्धा या बाबतीमध्ये कळवणार आहोत. याबद्दलच्या आपल्या भावना अतिशय तीव्र आहेत की आतापर्यंत ठीक आहे, थोड्याफार छो छोट्या मोठ्या घटना होत असतील, परंतु अगदी त्या वकिलांच्या जीवाशी खेळ आता लोक करायला लागलेले आहेत आणि वकील हे संघटित नाहीत, वकिलांकडनं काही होत नाही अशा प्रकारची समज या समाजामध्ये वाढीला लागलेला आहे. आणि म्हणून याला जर आपल्याला काही बदलायचं असेल तर आपल्याला संघटितपणे, एकत्रितपणे आपली ताकद ही दाखवून देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आज मोठ्या संख्येने आपले सर्व वकील बंधू भगिनी इथे जमलेले आहेत आणि आपली ताकद या निमित्तानं सर्व समाजाला सगळ्यांना दाखवून देणार आहोत. खरं म्हणजे वकील हा एक बुद्धिजीवी.
ती अतिशय निंदनीय घटना आहे. त्या घटनेचा जितका निषेध करावा तितका कमीच आहे. ज्या वकील दाम्पत्यांनी पक्षकारांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून त्यांचे काम केले, त्यांच्या त्यांच्याबद्दल जी काही भावना आहे ती भावना कृतज्ञपणाची असायला पाहिजे, कृतज्ञपणाची नसावी. मात्र सदरची जी घटना झालेली आहे ती घटना, तिचं वर्णन कालच्या झालेल्या सभेत संबंधितांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. अतिशय क्रूररित्या त्यांनी त्या दाम्पत्याचा छळ करून वध केलेला आहे, हत्या केलेली आहे. ही अतिशय भ्याड घटना आहे. या घटनेचा सर्वांनी निषेध केलेलाच आहे आणि करतच आहेत. याच पार्श्वभूमीवर शासनाकडे प्रलंबित असलेले ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा जो कायदा आहे त्या कायद्याचा पाठपुरावा करून त्याला मंजुरी देणे किती गरजेचं आहे ते या घटनेवरून देखील समजतं. आता नवीन बदललेल्या कायद्याप्रमाणे ॲडव्होकेट्स वेलफेअर ऍक्ट आणि हा जो काही आपला याचा कायदा आहे, त्या कायद्यामध्ये वकिलांच्या विरुद्धचे गुन्हे कसे नॉन बेलेबल होतील आणि कॉग्निजेबल होतील.
मी advocate Anita Jagtap, Nashik bar association. गेल्या पाच सहा दिवसापूर्वी जी काही निंदनीय घटना झाली आहे त्याबाबत संपूर्ण Nashik court, Nashik district court ह्या घटनेचा निषेधार्थ आंदोलन सुरू केलेलं आहे. आज ज्या प्रकारे महिलांवर, पुरुषांवर, वकिलांवर जे काही हल्ले होत आहेत ह्या अतिशय निंदनीय गो घटना आहेत. जे वकील दुसऱ्यांना प्रोटेक्शन देतात, गुन्हेगारांना सोडवतात, आज ते त्यांच्यावरच ही वेळ आलेली आहे. का आलेली आहे वेळ? कारण की वकिलांना कुठल्याही प्रकारचं आजपर्यंतचं प्रोटेक्शन दिलेलं नाही. मागच्या राजस्थान सरकारमध्ये वकील प्रोटेक्शन कायदा लागू केला तर महाराष्ट्रामध्ये का नाही आहे? महाराष्ट्र इतकं दगड का झालं आहे? महाराष्ट्रातील प्रत्येक वकिलांना आणि प्रत्येक कुठल्याही गोष्टीला कोणतंही ॲक्ट लागू करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. वकील ही एक सगळ्यात मोठी बाब आहे, एक स्तंभ आहे वकील हा देशाचा. तर त्या देशातील एक स्तंभाला सुरक्षा मिळावी यासाठी आज सर्वच महिला, पुरुष वर्ग सगळ्यांनी येथे आंदोलन, धरणे आंदोलन केलेलं आहे. आज कोणीही कामकाज करणार नाही. शिवाय अशा प्रकारच्या घटना ज्या घडत आहे, महिला आज आमच्या सुरक्षित नाही आहे, वकील असून त्या सुरक्षित नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये असा प्रकार घडत आहे की सात नंतर महिलांना एकटीला फिरायला सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर हे सरकार काय करत आहे? आम्ही खूप वेळा वारंवार निवेदनं दिले आहेत. मागच्या वेळेस माझ्यावर हल्ला झाला होता, त्यावेळेस देखील सर्व वकील वर्गांनी आम्ही सर्वांना निवेदनं दिलेले होतं, परंतु फक्त कागदावर आणि रस्त्यावर एक दिवस मोर्चा करून थांबलं आमचं. परंतु ह्याची पुढे जी काही कारवाई केली जाते त्याला कोणीही फॉलोअप घेत नाही. तर मी संपूर्ण वकील वर्ग, महिला वर्ग यांना विनंती करते की त्या गोष्टीचा पाठपुरावा आपण कायद्यानुसार त्यानंतर वारंवार पत्राने करायला हवा आणि ह्या सर्वांसाठी सर्व वकील वर्गाने सहभाग घेतला पाहिजे. आता काही वकिलांना रात्रभर आम्ही काल सांगितलं, सर्वांना मेसेजेस दिले, तरी आमच्या वकील वर्ग टच स्कीमच नाही आहे, त्यांच्या कामामध्ये ते मस्त आहे. परंतु ज्यावेळेस कोणा वकिलावर त्याच्यावर स्वतःवर बिततं त्यावेळेस प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या बाजूने कोणीतरी उभं राहिलं पाहिजे. पण ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांच्यासाठी उभं राहतात त्यावेळेस आपल्यासाठी कोणीतरी धावून येत असतं. याचा विचार महिला वर्गांनी, वकील वर्गांनी केला पाहिजे. आज बऱ्याच महिला गप्पा मारत बसलेल्या आहेत, त्यांनी ते न करता सर्वांनी प्रोटेक्शन ॲक्टसाठी भांडलं पाहिजे. कुठेतरी आपला कायदा मिळवण्यासाठी, आपला हक्क मिळवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आणि हे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं आहे की तुमचा हक्क तुम्हाला सर्व काही कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेला आहे, त्यामुळे प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा. देवेंद्र फडणवीस किंवा गृहमंत्री यांच्यापर्यंत आमची कळकळीची विनंती आहे, राज्यमंत्री, गृहमंत्री सर्वांना आमची कळकळीची विनंती आहे की हा प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर. त्यासाठी दोन तारखेला, दोन फरवरीला आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व वकील एकत्र येऊन प्रोटेक्शन ॲक्टसाठी आंदोलन करणार आहेत. तर मी नाशिक बारच्या वतीने, सर्व महिलांच्या वतीने विनंती करते की दोन तारखेला आझाद मैदानावर सर्व वकिलांनी मोठ्या संख्येने हजर राहून आणि ह्या कायदा लागू करण्यासाठी सहभाग घ्यावा.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. वंदे मातरम.
असोसिएशनतर्फे अ, आज जे काही मॅडमनी, अनिता जगताप मॅडम यांनी जे काही सांगितलेलं आहे ते अगदी बरोबर असून जो खूप दिवसाचा अ, वकील कायदा अंमलात आलेला नाही व आज सात आठ दिवसापूर्वी rahuri येथे जी अ, घटना घडलेली आहे, ॲडव्होकेट राजाराम आढाव व मनीषा आढाव यांचं जी हत्या झालेली आहे तर ती अतिशय निंदनीय असून त्यासाठी वकील लोकांना काहीतरी सामाजिक न्याय मिळाला पाहिजे व अ, वकील ॲक्ट हा अंमलात आलाच पाहिजे, एवढं मी सांगते. धन्यवाद.
अहमदनगर जिल्ह्यातील rahuri येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा राजाराम आढाव यांची निर्घृणपणे हत्या झाली. या हत्येच्या निषेधार्थ तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक बार असोसिएशनच्या वतीनं जाहीर निषेध आंदोलन करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.